तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. खूप दिवसानंतर आज व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण की बरेच दिवस झाले कामानिमित्त बाहेर असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. तर आज मी फायनली अशा एका ठिकाणी जात आहे, म्हणजे जिथून मी बरेच दिवस झालं पुस्तकं विकत घेत आहे स्वस्त दरात. तर अशा ठिकाणी मी म्हटलं चला की बाबा आज एक व्हिडिओ त्याच्यावरती पण टाकूया, कारण की आमचे जे कलाकार मंडळी आहेत किंवा वाचन वर्ग आहे, जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना पण असे स्वस्त दरात पुस्तकं भेटली पाहिजे. आणि ते जुने पुस्तकं असल्यामुळं ते तिथले आजोबा कमी दरात मला पुस्तकं देतात, तर मग मला लाभ होतोय तर माझ्या मित्रांना पण झाला पाहिजे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी आज शूट करत आहे आणि जाऊया तिथं वेळ घालवण्यापेक्षा इथं. तर मी फायनल तुम्हाला तिथं नेतोय डायरेक्टली आणि मग पुस्तक कसे आणि किती स्वस्त दरात भेटतात हे तुम्हाला तिथं दाखवतो मी. तर चला मग जाऊया. फायनली मी इथं आलेलो आहे ॲड्रेसवरती. तर मी तुम्हाला कुठं आहे ॲड्रेस ते दाखवतो मी तुम्हाला. थांबा. सरस्वती मंदिर संस्था कॉलेज आहे इथलं, सरस्वती कॉलेज. तर हा आहे बाजीराव रोड. तर तिथं ते बाबा बसतात. आता आपण जाऊया बाबाकडे डायरेक्टली. फायनली मी आलोय बाबांपाशी. आता पहिल्यांदा बाबाशी आपण बोलूया आणि मग पुस्तक घेऊया. तुम्हाला पुस्तकं पण दाखवू. सर
नमस्ते.
बाबा, तुमचं पूर्ण नाव मला सांगताल?
तुम्ही डिपार्टमेंटचे नाही ना?
नाही नाही नाही, मी डिपार्टमेंटचं नाहीये, मी युट्यूबर आहे. म्हणजे आपलं सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड करतो, जेणेकरून तुमच्याकडे आता जे तुम्ही पुस्तकं विकता, म्हणजे जुने पुस्तकं असतात, कादंबऱ्या, कथा किंवा जे पुस्तकं इंग्लिश वगैरे असतात, ते पुस्तकं तुम्ही विकता. तर मी इथून खूप वेळेस पुस्तक घेतलेत आणि मला पुस्तकं पण आवडतात, कारण की जुने पुस्तकं असतात तुम्ही त्याच्यामुळे मी पुस्तक घ्यायला आलोय. आणि माझे एक कलाकार मित्रमंडळ आहेत किंवा प्रेक्षक वर्ग जे वाचणारे वगैरे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि म्हणजे कसं असतं, पूर्ण नाव सांगा.
वसंत यशवंत आठवले.
ओके. आणि तुम्ही पुस्तकं म्हणजे इथं किती वर्षापासून विकता?
गेली 50 वर्ष.
अरे वा, गेले 50 वर्षापासून बाबा पुस्तकं इथं विकतात. तर बाबांकडले आता मी पुस्तकं तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही पण या. बाबा, इथला ऍड्रेस तुम्ही सांगताल का?
गारबळे प्रशाळा.
ओके, तर बाबांनी ऍड्रेस पण सांगितलेला आहे. आणि हा बाजीराव रोड आहे पूर्ण इथे, आणि इथं साईडला सरस्वती मंदिर संस्था म्हणजे ते कॉलेज पण आहे इथं. तर त्या कॉलेजच्या शेजारीच बाबा बसतात विकायला. तर या आणि नक्की भेट द्या, पुस्तक घ्या तुम्ही बाबाकडून.
कोणाकोणाला पुस्तके दिली तिची यादी सांगू का?
हो.
माननीय यशवंतराव चव्हाण,
अरे वा,
बाबासाहेब पुरंदरे, जयकर ढेरे, मोठे लेखक आहेत ते.
वा, ओके, ओके,
जयकर ग्रंथालय,
हो,
राशम वाळिंबे त्यांच्याकडून पुस्तक घेतले.
ओके,
आणि पुष्कळ लोक आहेत. सगम मालशे आहे, भीमराव कुलकर्णी आहे,
ओके,
भावे आहेत प्रकाशक की ज्यांना आम्ही पुस्तकं दुर्मिळ पुरवली ते आहेत. मुसम कानडे आहेत युनिव्हर्सिटीमधले, राशम नगरकर आहेत, ते पुस्तक, असे बरेच लोक माझ्याकडे, असे बरेच लोक आहेत.
असे बरेच बाबांकडे म्हणजे बरेच जण येतात असे आणि पुस्तक म्हणजे असे बाबा सगळ्यांना पुरवतात. तर बाबा, खूप खूप धन्यवाद. मी आता इकडले पुस्तकं तुमचे दाखवतो, पुस्तकांचा व्हिडिओ घेतो आणि मला जे पुस्तक आवडतात ते पण मी पुस्तक घेऊन जातोय. ठीक आहे, तर मी थांबतो आणि तुम्हाला दाखवतो बॅक साईडने बाबा कडले पुस्तक वगैरे किती आहे ते. आता पुस्तकं संपत आलेत बाबा कडले. मीच मला बहुतेक उशीर झालेला दिसतोय त्याच्यामुळं. तर हो, ठीक आहे. मग तर एवढेच पुस्तक राहिलेत, आता हे संपत आलेत पुस्तकं. आता बाबाकडे भरपूर कथा कादंबरी असतात.
हे घ्या.
हो. तर मी आता इथून निघतोय. मला आज बहुतेक उशीर झाला होता, त्याच्यामुळं आज मला पुस्तके भेटली नाहीत. तर बाबा आता उद्याच्याला आणतो म्हणलं आणि जेवढे होते मी तेवढे पुस्तकं तुम्हाला दाखवले, कारण की संपत आले होते. बाबा सकाळ सकाळ येतात. तर तुम्ही पण या आणि पुस्तक घ्या बाबाकडून. बाबा, माझा युट्यूबचा ब्लॉग इथं संपवतो. जय हिंद.